आपण पाहतात एस सेवन न्यूज, आपलं घरचं हक्काचं चॅनल. आपण पाहू शकताय आपले शहर व आपल्या तालुक्यातील ताज्या घडामोडी. नमस्कार, श्री साई केबल टीव्ही नेटवर्कच्या एस सेवन न्यूज मध्ये मी हनुमंत भोसले. आज गुरुवार, पाहुयात निवडणूक विशेष दिवसभराच्या ताज्या घडामोडी. प्रथम पाहुयात हेडलाईन्स. केज तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गट व बारा पंचायत समिती गणासाठी झालं सरासरी सत्तर टक्के मतदान. युसुफ वडगाव व चिंचोली जिल्हा परिषद गटात अटीतटीची लढत. नांदुरघाट गटातही शिरूर येथे मतदारात उत्साह, रॅली काढून केलं मतदान. निवडणूक आयोगानं दर्शवली उमेदवाराची चुकीची शैक्षणिक पात्रता. शिवसेनेचे उच्च शिक्षित उमेदवार अरविंद थोरात यांना ठरवलं अशिक्षित. आणि होळ गटात भाजपाच्या उमेदवार डॉक्टर योगिनी थोरात यांना विजयाची खात्री, तर आडस गटातही राष्ट्रवादीचे नेते अक्षय मुंद्रा यांनाही विजयाबद्दल आत्मविश्वास. आता पाहूयात सविस्तर बातम्या. आजची पहिली बातमी आहे अर्थातच मतदानाची. आज केज तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गट व बारा पंचायत समिती गणासाठी मतदान पार पडलं. प्राथमिक माहितीनुसार केज तालुक्यात सरासरी सत्तर टक्के एवढं मतदान झाल्याचा अंदाज आहे. मतदानाबद्दलची अंतिम अचूक टक्केवारी रात्री उशिरा जाहीर होण्याची शक्यता आहे. तालुक्यात दोन ठिकाणी मतदान यंत्रात बिघाड झाला होता, तिथं तात्काळ नवीन यंत्र बसवून मतदान प्रक्रिया सुरू सुरळीत केल्याची माहिती नायब तहसीलदार एस आर बुरांडे यांनी दिली. तालुक्यात सर्वत्र शांततेत आणि उत्साहात मतदान प्रक्रिया पार पडल्याची माहिती केजचे पोलीस निरीक्षक नानासाहेब लाकाळ यांनी दिली आहे. ही दुसरी बातमी आहे युसुफ वडगाव व चिंचोली माळी जिल्हा परिषद गटाची. जिल्हा परिषदेच्या चिंचोली माळी व युसुफ वडगाव गटामध्ये अत्यंत अटीतटीची लढत होताना दिसून आली. दोन्ही मतदारसंघात मतदारामध्ये उत्साह दिसून आला. चिंचोली माळी आणि सातेफळ इथं सायंकाळी पाचच्या सुमारास अनेक मतदार मतदान केंद्रात दाखल झाल्यानं केज नियंत्रण कक्षातून अतिरिक्त कर्मचाऱ्यांची कुमक पाठवण्यात आल्याची माहिती नायब तहसीलदार एस आर बुरांडे यांनी दिली. एस सेवन न्यूजनं चिंचोली मतदारसंघात चिंचोली, वरपगाव व साळेगाव तर युसुफ वडगाव मतदारसंघात युसुफ वडगाव, ढाकेफळ इत्यादी ठिकाणी मतदान केंद्राचा मतदानाचा आढावा घेतला. त्याचबरोबर मतदारांच्या प्रतिक्रियाही जाणून घेतल्या.
आता जर मतदान व्हायले.
साधारणतः आता दुपारचे तीन वाजेपर्यंत चिंचोली माळी गावामध्ये पन्नास टक्क्याहून जास्त मतदान झालेलं आहे. सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान होणं अपेक्षित आहे. एकंदरीत आतापर्यंत तरी अशी परिस्थिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग बाप्पा सोनवणे हे नक्कीच विजयी होतील अशी परिस्थिती आतापर्यंत झालेल्या मतदानावरून दिसून येत आहे.
परिस्थिती चिंचोली माळी या गटातून जास्त लीडवर मतानं जाईल असा अंदाज आहे इथला.
तुमचं.
जा ना मधी मधी जा ना तू.
काय करायचंय आणि आल्यावर?
आता नांदुरघाट सर्कल. नांदुरघाट गटात शिरूर येथे मतदारात प्रचंड उत्साह दिसून आला. मतदान केंद्रासमोर लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. येथील मतदारांनी रॅली काढून मतदानाचा अधिकार बजावला. नांदूर गावातील मतदारांनी उत्साहात मतदान केलं.
ज्यांचं मतदान झालंय ते बाहेर थांबा,
ज्यांचं मतदान झालं असे बाहेर थांबा बघा.
बाहेर थांबा सगळे.
गडी माणसं आपले पिंटू साईडला या, थांबा ना. या साईडला या. जाऊ, सगळं मतदान आहे ते ह्याच बाजूला.
एका बायांना सावलीलाच बसवा, आता सावलीला बसवा बाया माणसं.
सावलीला बसू दे, तुला काय दहा पाच दहा पाच उठवतो.
बसा आता सावलीला,
सगळे इथं बसून घ्या.
इथं सावलीला बसा. चला
सावलीला बसा, सावलीला.
ज्यांचं कुणाचं कार्ड राहिले ते घेऊन या. सावलीला बसून घ्या. बसा, एकही उठू नका बघा कुणी.
बोलवतोय, पोरं सोबत जायचंय.
विचारून आले की दहा वाढते, विचारून काय उपयोग आहे ते मत बनवावर ते काय आहेत पासपोर्ट.
बातमी आहे निवडणूक आयोगाच्या बेजबाबदारपणाची. यावर्षी प्रथमच निवडणूक आयोगानं उमेदवाराची अत्यावश्यक माहिती मतदारांना कळावी याकरता प्रत्येक मतदान केंद्रासमोर दर्शनी भागात उमेदवाराची शैक्षणिक पात्रता, स्थावर मालमत्ता तसेच त्यांच्यावर दाखल असलेल्या गुन्ह्याची माहिती फलक लावून दर्शवली होती. मात्र काही ठिकाणी निवडणूक यंत्रणेकडून उमेदवाराची चुकीची व अपूर्ण माहिती दर्शवली गेल्यानं निदर्शनास आलंय. विशेष म्हणजे युसुफ वडगाव गटातील सोनी जवळा पंचायत समिती गणाचे शिवसेनेचे उमेदवार अरविंद थोरात हे एम कॉम म्हणजेच पदव्युत्तर उच्च शिक्षित असताना त्यांच्या नावापुढे अशिक्षित अशी माहिती देण्यात आली आहे. अशी तक्रार त्यांनी एस सेवन न्यूज ही केली आहे. मग लय गर्दी आहे. असं आहे का? पहिल्यांदाच एक वेगळ्या प्रकारची निवडणूक होते आणि विशेष म्हणजे निवडणूक आयोगानं पहिल्यांदाच प्रत्येक बूथच्या बाहेर उमेदवारांच्या शैक्षणिक पात्रता असेल, त्यांची स्थावर मालमत्ता असेल किंवा त्यांना झालेली कुठली शिक्षा असेल, या सगळ्यांची माहिती मतदारांसाठी बाहेरच्या बाजूला लावलेली. त्यामुळे नक्कीच योग्य उमेदवार निवडण्यासाठी मतदारांना ही एक चांगली संधी आहे आणि अशीच जर निवडणूक प्रक्रिया चांगल्या प्रकारे होत गेली तर देशातील लोकशाही बळकट व्हायला नक्कीच मदत होऊ शकेल.
आपण पाहिलं, यावर्षी प्रथमच निवडणूक आयोगानं प्रत्येक बूथच्या बाहेर उमेदवारांच्या शिक्षणाबद्दल शैक्षणिक अर्हता त्यांची लिहिलेली आहे. परंतु या ठिकाणी जेव्हा मी ढाकेफळला पोहोचलो तेव्हा या सर्कलमध्ये या गणातील उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार अरविंद थोरात यांचं म्हणणं आहे की त्यांनी एम कॉम आपली म्हणजे पदव्युत्तर अशी शैक्षणिक पात्रता लिहिलेली असताना सुद्धा संबंधित बोर्डावर मात्र अशिक्षित असा सेरा आलेला आहे. तर निश्चितच हे उमेदवारांचा संदेश जो आहे मतदारापर्यंत पोहोचवायला हे नक्कीच चुका झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घ्या त्यांची नेमकी काय तक्रार आहे. अरविंदजी, आपण नेमकी काय शैक्षणिक पात्रता लिहिली होती?
M com post graduation.
आपल्या अर्जावर लिहिले असं, आणि सध्या इथं निवडणूक आयोगाच्या याच्यात बाहेर काय लिहिलेलं आहे?
अशिक्षित केलं.
अशिक्षित लिहिलेलं आहे. अच्छा, यांचं म्हणणं आहे की त्यांची शैक्षणिक पात्रता पदव्युत्तर आहे, एम कॉम आहेत ते, पण इथं मात्र निवडणूक आयोगानं किंवा जे काही निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेत जे बाहेर फलक लावलेला आहे त्याच्यावर त्यांना अशिक्षित दाखवलेले आहे. निश्चितच सुरुवातीच्या काळात निवडणूक आयोगाकडून ज्या त्रुटी होत आहेत किंवा चुका होत आहेत त्या गंभीरता आहेतच आहेत, कारण जो उमेदवार पदव्युत्तर आहे विशेष म्हणजे त्याला जर अशिक्षित दाखवलं तर हा चुकीचा संदेश मतदारापर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही. यामुळे निवडणूक आयोगाने याची दखल घेणं नक्कीच गरजेचं आहे.
व्यवस्थित घे, चेहऱ्यासहित घे, चेहऱ्यासहित घे. आजी थोडस वरी पहा, इकडे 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 आमच्याकडे. यस, हा हा हा, बस, ओके ओके आजी, हा हा, या या आजी, आजी या या.
सर्कलमध्ये एस सेवन न्यूजची टीम पोहोचलेली आहे. ढाकेफळे गाव या सर्कलमध्ये आहे. आपण पाहताय जवळजवळ आता मतदानाला केवळ शेवटचे वीस मिनिट बाकी आहेत. यावेळी ढाकेफळे येथील मतदान केंद्रावर फार मोठी गर्दी आपल्याला मतदारांची दिसून येते. सकाळपासून मोठ्या प्रमाणात मतदारांचा ओघ उत्साहात सुरू आहे. आता मतदारांची आकडेवारी या ठिकाणी घेतली असता पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अधिक मतदान झाल्याचं या ठिकाणी कळतंय. आताच आपण बघितलं अगदी वृद्धापासून युवकापर्यंत ज्यांना मतदानाचा हक्क आहे हे सगळे मतदानासाठी या ठिकाणी रांगेत उभा आहेत. एकूणच या ठिकाणी पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा म्हणजे एक चांगली सरासरी या गावच्या मतदारांमध्ये उत्साह दिसून येतोय. आणि शेवटची बातमी आहे आता आडस व होळ जिल्हा परिषद गटाची. होळ व आडस जिल्हा परिषद गटात देखील मतदानाची टक्केवारी नेहमीपेक्षा अधिक वाढली आहे. या दोन्ही मतदारसंघामध्ये सकाळच्या सत्रात मतदानाचा ओघ अधिक होता, मात्र सायंकाळी मतदानाचा वेग मंदावल्याचं दिसून आलं. या दोन्ही गटात भाजपाने विजयाचा दावा केला आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अक्षय मुंद्रा यांनीही आपल्याच पक्षाचे उमेदवार विजयी होतील असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. पाहुयात त्यांची ही प्रतिक्रिया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते अक्षयजी मुंद्रा हे या ठिकाणी आलेले आहेत. आपण दिवसभर आज वेगवेगळ्या बूथला भेट दिलेली असेल किंवा काही गावाच्या मतदान केंद्र आहे, तर एकूणच मतदान प्रक्रियेबद्दल आपल्याला आजच्या पक्षाच्या उमेदवाराच्या विजयाबद्दल काय वाटतंय?
एकंदरीत गेल्या दोन वर्षापासून भाजपचं सरकार महाराष्ट्रात असल्यामुळे आणि आपल्या भागात असल्यामुळं मतदानाची टक्केवारी पाहता नक्कीच लोकांचा संतो असंतोष त्या टक्केवारीतून या ठिकाणी व्यक्त होणार आहे याची खात्री आम्हाला सर्वांना या इथं आहे. आज सकाळपासून जवळपास चार पाच जिल्हा परिषद गटातील प्रत्येक बूथवरती, मोठ्या मोठ्या गावांच्या बूथवरती भेट देण्याचा आज योग आला आणि तिथला लोकांचा उत्साह पाहून त्यांचं सगळं मतदानाची टक्केवारी पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्या केज विधानसभा मत मतदारसंघामध्ये भरपूर असं यश या ठिकाणी मिळणार आहे अशी खात्री आम्हाला सर्वांना इथं आहे.
हे होते अक्षय भैया मुंदडा, ज्यांनी ज्यांचं मत आहे की आज दिवसभर वेगवेगळ्या बूथवर किंवा काही बऱ्याचशा सर्कलमधील गावांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि त्यानुसार त्यांना पूर्णपणे खात्री आहे की पक्षाचे उमेदवार मोठ्या मतदा मताधिक्यानं विजयी होतील. आडस जिल्हा परिषद गटातील मतदारसंघासाठी मतदान सुरू आहे. आम्ही एस सेवन न्यूजची टीम पोहोचली आहे पिसेगाव या मतदान केंद्रावर. या ठिकाणी दोन बूथ आहेत आणि सरासरी पासष्ट टक्के मतदान झालेलं आपण बघाल. दोन ठिकाणी मतदानाची व्यवस्था या केंद्रावर केलेली आहे आणि अतिशय व्यवस्थित शांतपणे चोख बंदोबस्तात या ठिकाणी मतदान सुरू आहे. आडस जिल्हा परिषद गटातील मतदान जे पिसेगाव हे गाव त्या गटात येत आहे आणि विशेष म्हणजे चांगल्या प्रकारे जवळजवळ साडेचार वाजलेले आहेत, साय दुपारचे साडेचार वाज होऊन गेलेले आहेत. आता म्हणजे जवळजवळ अर्धा तासानंतर कदाचित मतदान प्रक्रिया बंद होईल. तर आत्ता यावेळी या मतदान केंद्रावर पासष्ट टक्के सरासरी मतदान झालेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपण ज्यांनी म्हणजे पिसेगावचं बरंचसं राजकारण पाहिलेलं आहे आणि एक जबाबदार नागरिक आहेत त्यांच्याकडून जाणून घ्या घेऊयात की उमेदवार म्हणजे कुणीही, आपण पक्ष कुठलाही असो आपला, पण एक सामान्यपणे नागरिकांनी कोणत्या गोष्टी बघून मतदान केलं पाहिजे?
तो उमेदवार एकतर इथून निवडून दिल्यानंतर त्यांना परत यायला पाहिजे. अगोदर जे आम्ही समस्या सांगितलेल्या असतात, रस्ता, पाणी, आज डीपी, गाव आठ आठ दिवस अंधारात असतंय, पंधरा पंधरा दिवस, शेतकऱ्याची लाईटचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. हा जो उमेदवार असा पाहिजे की त्याचं वर सुद्धा सत्तेत कुठेतरी तो भागीदार पाहिजे, असा उमेदवार पाहिजे. त्या तशा उमेदवारालाच मतदान करावं जनतेनं.
याच्यापूर्वी जनतेने सत्तेत भागीदारी असणाऱ्याला बी केलेले, पण त्यांचा बी भ्रम निराश झालाय, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो, पण त्याबद्दल त्यांनी थोडे थोडे कामं केले. आम्ही जे पूर्ण कामं त्यांनी नाही केले तरी त्यांनी चाळीस टक्के पन्नास टक्के कामं केलेत आणि राहिलेले पन्नास टक्के कामासाठी आम्ही हा उमेदवार निवडून देतो किंवा त्याची सत्तेदारीत भागी असावा.
पण आपण थोडी चर्चा करूया की पन्नास टक्के कामं का राहतात त्यांच्याकडून तरी बी,
त्यांचं बी वर हे असतं ना.
कारण पाच वर्ष त्याला आपण निवडून देतो मग.
हो, प्रत्येक पण प्रत्येक गावची कामं असतात आणि वरचे जे पालकमंत्री असतात किंवा आमदार असतात ती यांनाच पहिला फर्स्ट मिनिट देत नाहीत ना एवढा एवढा, तर त्याच्यासाठी त्या उमेदवार थोडे का होईना कामं करतो आणि असा सक्षम उमेदवार पाहिजे.
हां, अच्छा. यांचं मत आहे की शक्यतो सत्ताधाऱ्यांकडं जो सत्ताधाऱ्याचा उमेदवार असेल त्याला आपण निवडून दिलं तर कामं होऊ शकतात असं त्यांचं मत आहे. कारण जर सत्ताधारी पक्षाकडचा उमेदवार दिला आपण तर कदाचित वरच्या काही संपर्कातून म्हणा किंवा काही वरच्या मदतीनं ही कामं करून घेता येतात असंही यांचं म्हणणं आहे. एकूणच आपण पाहत आहे की नागरिकांचं मतदान करण्याची प्रक्रिया पिसेगावमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की नागरिकांनी आपल्याला कोणत्या मुद्द्याला महत्त्व देऊन मतदान केलंय ते.
काय नाव आहे तुमचं?
संभाजी बैराम नाही सर.
संभाजी नेरकर. तुम्ही बऱ्याचशा निवडणुका बघितलेल्या आहेत आतापर्यंत, अनेक निवडणुका, वेळोवेळी मतदान बी केलेलं आहे. तर एक सामान्यपणे कशा प्रकारे उमेदवार असावा असं तुम्हाला वाटतं की ज्याला आम्ही मतदान केलं पाहिजे? तुम्ही मतदान कोणालाही केलेलं असू द्यात, पण सामान्यतः कोण उमेदवार असला पाहिजे
हो ना. चांग चांगला उमेदवार असावा.
नेमका चांगला म्हणजे व्याख्या आता तुम्ही अनुभवी आहेत जरा, नवीन पोर आता नवीन त्यांच्या वेगळ्या व्याख्या, तुमची काय व्याख्या आहे? आजच्या काळात त्यांनी काय कोणती कामं केली पाहिजे सर?
कामं स सगळ्याचीच केली पाहिजेत ना.
हा
रस्ते, रस्ता,
रस्ता, पाणी, कुठं लाईट म्हणजे.
अच्छा. नितीन लांडगे हा युवक बी आहे. मतदान केलं तू?
हो.
किती दिवस किती वर्षापासून मतदान केलं?
पहि पहिलेच पहिलेच आहे
पहिलं मतदान आहे तुझं, मतदान केलंस?
की त्याने चांगली सोय करावी. पाण्यात गावा गावात पाणी नाही, ते पाणी पाणी बोर करावं, बोर द्यावं एखादं.
हा, नक्की याच्यावरच केलंय का उगा गटबाजी राजकारण याच्यावर, का कोणी सांगेल त्याला केलंय?
हा, नाही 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 गटबाजी नाही, काय नाही. नाही नाही, आपलं आपलं मतदान आपण कसं कोणाचं ऐकावं, ते आपल्या ह्याच्यावरती ना.
हा हा. होळ मतदारसंघातील भाजपाच्या डॉक्टर योगिनी थोरात यांनी त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य हेच त्यांच्या विजयाचं खात्रीचं प्रतीक असल्याचं म्हटलंय. पाहूयात त्यांनी एस सेव्हन न्यूजशी केलेला हा हसरा संवाद. केज तालुक्यातील सहा जिल्हा परिषद सर्कलपैकी होळ जिल्हा परिषद सर्कल, ज्यामध्ये आता आम्ही कुंभेफळ या गावी पोहोचलेलो, जे गाव मतदानासाठी होळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये आहे. विशेष म्हणजे या सर्कलमधील उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार डॉक्टर योगिनी थोरात या सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडून आज त्यांनी दिवसभर वेगवेगळ्या मतदान केंद्रालाही भेटी दिलेल्या असतील.
ह्या विजयाबद्दल मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद मानते. आणि आम्ही पूर्ण सर्कलमध्ये आम्ही आज दौरा केला आणि पूर्ण दौऱ्यामध्येही सगळीकडे आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आम्हाला सगळीकडून असं महिला सुद्धा उत्स्फूर्तपणे मतदानासाठी बाहेर आलेल्या आहेत आणि वातावरण एकंदरीत आनंदी आहे.
म्हणजे आपण विजयी व्हाल याच्यात पूर्णपणे विश्वास आहे आपल्याला.
ते माझ्या स्माइलमधून तुम्हाला लक्षात येतच असेल.
हो.
<laughs>
या आहेत डॉक्टर योगिनी थोरात, ज्यांचं म्हणणं आहे की माझ्या हास्यातूनच तुम्हाला विजयाचा संदेश जातोय. यावर्षी प्रथमच निवडणूक आयोगानं उमेदवाराच्या पात्रता आणि एकूण स्थावर त्यांची मालमत्ता किंवा उमेदवाराला कुठली शिक्षा झाली का याबद्दलचे असे फलक प्रत्येक मतदार केंद्राच्या बूथच्या बाहेर लावण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे नागरिकांना ही माहिती राहावी, जाहीर याची प्रसिद्धी मिळावी यासाठी निवडणूक आयोगानं अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. आपण इथं बघू शकाल, या ठिकाणी उमेदवाराची प जी पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता या बाजूला लिहिलेली आहे. या ठिकाणी ही गण पंचायत समिती गणातील उमेदवारांची पात्रता इथं लिहिली. इकडच्या बाजूला आपण बघितलं तर या ठिकाणी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारांची पात्रता लिहिलेली. योगायोगाने या ठिकाणी होळ आपण बघतोय, होळ जिल्हा परिषद सर्कलमधील सर्वच उमेदवार पदव्युत्तर आहेत, पदवीधर आहेत, एकूणच शिक्षण शैक्षणिक पात्रता. बाकी सुद्धा जनतेच्या माहितीसाठी निवडणूक आयोगानं प्रथमच असे फलक प्रत्येक मतदान केंद्राच्या बाहेर लावलेले आहेत. निश्चितच याचा मतदारांना योग्य उमेदवार निवडण्यासाठी नक्कीच याचा फायदा होऊ शकतो. या आजच्या निवडणूक विशेष बातमीपत्राबरोबरच आमचं आजचं हे बातमीपत्र संपलं. आपले शहर व परिसरातील ताज्या घडामोडीसाठी आपण पाहत राहा एस सेवन न्यूज. आता दररोज न चुकता रात्री नऊ व दहा वाजता आणि याच बातमीपत्राचं पुनर्प्रसारण दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसात व दहा वाजता आणि पुन्हा दुपारी दोन वाजता आपलं घरचं हक्काचं चॅनल एस सेवन न्यूज मध्ये आपण पाहत राहा एस सेवन न्यूज. तोपर्यंत नमस्कार.